हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Requirement. Requirementचा मराठीत अर्थ आवश्यकता, गरज, जरुरी, आवश्यक असणारी गोष्ट, आवश्यक बाब किंवा मागणी होत आहे. Requirementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Graduation is a minimum requirement for this job. दुसरा वाक्य आहे, There is no requirement to disclose your age. तिसरा वाक्य आहे, Our immediate requirement is extra staff. चौथा वाक्य आहे, Energy is a primary requirement of modern civilization.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.